भूम परांडा वाशी मतदारसंघामध्ये आमचे मित्र प्रवीणदादा बागुल यांना या भूम परांडा वाशी मतदारसंघातल्या सर्वसामान्य जनतेने, दीनदलितांनी, ओबीसीनी, भटक्या विमुक्त जाती जमातींनी आपल्या लोकप्रतिनिधीला मतदान करायचंय. खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माझ्या सभा लागलेल्या आहेत आणि आज मी त्यांच्यापर्यंत या सभेला पोहोचू शकत नाही. याबद्दल मी भूम परांडा वाशी मतदारसंघातल्या सर्व मान्यवरांचं, सर्व आम जनतेची मी दिलगिरी व्यक्त करतो. मी अनेक वेळा भूम परांड्याला आलोय, प्रवीण दादाला निवडून देण्याचं आवाहन केलंय, पण मी आज तुम्हाला सांगू इच्छितो की प्रवीण दादा रणबागुल हा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तुमचा आमचा आवाज उठवण्यात सक्षम उमेदवार आहे. त्यामुळे कोणताही गैरसमज न करता प्रवीण दादाच्या पाठीशी ठामपणे उभं राहायचं आहे आणि आपला आवाज कायद्याच्या सभागृहामधला बुलंद करायचा आहे. धन्यवाद.
निवडून येऊन आमदार होतील प्रवीण रणबागुल, प्रवीण रणबागुल दादा, प्रवीण रणबागुल.